नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण इथं चमचमीत झणझणीत वांग्याचा रस्सा बनवणार आहोत. थोडक्यात आपण इथं वांग्याची रस्सा भाजी बनवत आहोत. फार छान चवीची ही रस्सा भाजी होते. एकच भाजी आपण केली की आपल्याला दुसऱ्या भाजीची गरज पडत नाही, एवढी छान चवीची अगदी गावरान चवीची ही भाजी होते. आ, मी जसं माझ्या घरामध्ये करते अगदी तशाच प्रकारची तुम्हाला इथं ही रस्सा भाजी करून दाखवलेली आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. गरमागरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर याची चव फार छान लागते. करून पहा अशा प्रकारे तुम्ही रस्सा भाजी वांग्याची, म्हणजे थोडक्यात आपण वांग्याचा रस्सा बनवतोय आज. कढईमध्ये तेल छान गरम झालं, एक पळी तेल आपण घेतलं. तेलावरती जिरे मोहरीची फोडणी घेऊया. जिरे मोहरी छान तडतडली की जिरं घ्यायचं, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घ्यायची. अगदी घरच्या मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते आणि छान चवीची भाजी होते, अप्रतिम चवीची. मीडियम साईजचा कांदा एक बारीक चिरून घेतला आपण आणि हा कांदाही आपल्याला छान खमंग खरपूस पर परतून घ्यायचा आहे. हे पहा, हळद आणि हिंगाची फोडणी केली आपण. कांदा परतत आला की त्याच्यामध्ये सुकं खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट घेऊया. भरपूर सारं लसूण, खोबरं आणि आल्याची पेस्ट घ्या. छान चवीचं हे वांगं होतं. आपण दुसरे कोणते मसाले घालणार नाही आहोत, पण लसूण आणि खोबऱ्याच्या खमंग अशा चवीने वांग्याची चवही वाढते. तर असे खरपूस परतून घेतलं आपल्याला की एक टोमॅटो घेऊया पिकलेला, बारीक चिरलेला टोमॅटो आहे आणि हाही आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊसर झाला की आपण बाकीचे मसाले घेऊया. कांदा लसूण मसाला एक चमचा घेतला, लाल मिरची पावडर एक चमचा घेतली मी आणि या मसालेही आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा लसूण मसाला जर तुमच्याकडे नसेल तर आपला घरातला रोजच्या वापराचा मसाला तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये. आणि हे पहा, आता हे मसाले टाकून छान परतून घ्यायचे. झटपट होणारी भाजी आहे आणि चवीलाही तेवढी छान होते. आणि वांग्याचे आपण तर नेहमी सुक्कं वांगं, खारं वांगं भरपूर असे प्रकार करतो, पण एकदा असं रस्सा भाजी करून पहा. वांगी स्वच्छ धुवून मी असे चार काप करून घेतले वांग्याचे. हे पहा, स्वच्छ धुतले, आतमध्ये कीड वगैरे पाहिली आणि असे चार चार काप करून घ्यायचे. आणि या मसाल्यामध्ये हे वांगंही आपल्याला परतून घ्यायचे. पाच ते सात मिनिटासाठी हे वांगं परतून घेऊया आपण. हे पहा, छान असं तुम्ही पाहू शकत असाल, भाजी दिसायला किती छान दिसते आपली आणि चवीलाही तेवढीच छान लागते.
वांगं परतून झालं की आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं. अगदी कांदा लसूण मसाला एक चमचा कांदा लसूण मसाल्यामध्ये ही भाजी चवीला छान होते. अगदी गावरान चव ह्या भाजीला येते. चवीनुसार मीठ घेऊन आपण पुन्हा एकदा ही भाजी परतून घेऊया आणि जेवढी तुम्ही भाजी परतून घेणार तेवढी ही चवीलाही फार छान होते. गरम पाणी घेतलं मी. आता जेवढा रस्सा मला हवा आहे तेवढ्या रश्श्यासाठी मी इथं पाणी घेते. हे पहा, आणि गरम पाणी घ्या, म्हणजे गरम पाण्याने काय होतं, भाजीला तरीही छान येते आणि शिजते ही भाजी पटकन, वेळ लागत नाही. वांगी जर थंड पाणी इथं तुम्ही घेतलं तर थंड पाण्याने वांगी लवकर शिजत नाहीत. म्हणून काय करायचं, मसाला परतत आला की आपण गरम पाणी करायचं आणि गरम पाणी ह्या भाजीला घ्यायचं. छान अशी एक उकळी काढून घेतलेली आहे मी. हे पहा, एक पाच मिनिटासाठी उकळून घेतलं हे. आणि आता गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला. अगदी आठ सात ते आठ मिनिटामध्ये ही भाजी छान होते, शिजतेही लवकर. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. भाजलेले शेंगदाणे मी मिक्सरला बारीक करून घेतले आणि त्याचा एक दोन ते तीन चमचे आपण कूट घेतलेला आहे. पोहे खायचे चमचे असतात त्याच्या त्या चमच्याने तुम्ही इथं कूट घ्या. अगदी या कुटामुळे ही भाजी चवीला फार छान होते आणि घट्टसरपणा, दाटसरपणा येतो ह्या भाजीला. हे पहा, छान अशी दाट होते शेंगदाण्याच्या कुटामुळे. आणि जेव्हा उकळी येईल तेव्हाच तुम्ही शेंगदाण्याचा कूट वरतून घाला याला. आता झाकण ठेवूया आणि पाच ते सात मिनिटासाठी ही भाजी आपल्याला उकळून द्यायची आहे. हे पहा, आता इथं पातळ भाजी केली आहे त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला पाण्यासारखी वाटेल, पण पाण्यासारखी होत नाही ही भाजी. छान अशी शेंगदाण्याचा कूट किंवा ओल्या नारळाचा किस किंवा तिळकूट घालून तुम्ही ह्याला छान असा दाटसरपणा आणू शकता. हे पहा, छान अशी घट्ट भाजी झालेली आहे आपली. म्हणजे रस्सा जो आपण केला आहे तो रस्सा एकदम पाण्यासारखा पातळ न होता शेंगदाण्याच्या कुटामुळे छान असा दाटसर होतो. आणि अशा प्रकारे आपला वांग्याचा पातळ रस्सा तयार आहे. अगदी झटपट होणारा आहे घरच्या साहित्यामध्ये आणि कोणीही सहज करू शकेल असा सोप्यात सोपी ही रेसिपी आहे. थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारे झणझणीत असा वांग्याचा रस्सा करून पहा. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, गरमागरम भाताबरोबर याचा स्वाद तुम्ही घेऊ शकता. चिरलेला कांदा, लसूण खोबऱ्याची चटणी आणि त्याच्याबरोबर हा वांग्याचा रस्सा करून तर पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.